नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. त्यामध्ये भरपूर पिकाचं नुकसान झालेलं दिसत आहे. ज्यामध्ये तूर असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल इत्यादी प्रकारच्या पिकाचं भरपूर नुकसान झालेलं दिसत आहे. हा जो तुम्हाला प्लॉट दिसतो हा BDN 716 Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणीचा आहे. या पाठीमागं मी हा जो व्हिडिओ टाकला होता, कळ्या आणि पाकळ्या असताना, फुलं असताना, हा जवळपास आता 165 ते 70 दिवसाचा झालेला आहे. या अवकाळी पावसाळ्यामुळे या पावसाने भरपूर जमीनदोस्त झालेला दिसत आहे. याला भरपूर अशा शेंगा भरगोच लागलेल्या अशा दिसत आहे. हे तुम्हाला मी दाखवतो. हा जमिनीला टच झाल्यामुळे याचं नुकसान व्हायला सुरुवात झालेली आहे, जेणे की हे अशा टाईपचे बुरशी आलेली आहे. ह्या अवकाळी पावसाळ्यामुळे पाण्यामुळे असे ढग वातावरण दमट आणि कोरडे दिसून आल्यामुळे या ठिकाणी काही कीड लागलेली दिसत आहे. यामध्ये हा जो कीड दिसते तुम्हाला, हा बग कीड आहे. तो बारीक बारीक शेंगामधल्या दाण्याचं रस शोषण करतो आणि लिपाचं सुद्धा रस शोषण केल्यामुळे शेंगाचा जो दाणा आहे मधामधला तो बारीक आणि निष्क्रिय करून टाकतो, डॅमेज होतात. जेणे की हा जो दिसतो तुम्हाला ह्या टाईपने हा जे बग आहे हा साधारणतः महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जवळपास 2000 याच्या जाती आढळून येतात आणि ऑस्ट्रेलिया खंडामध्ये जवळपास 20,000 जाती आहेत. अशा प्रकारचे जर यावर हे कीड येत असेल तर याला आपण उपाययोजना म्हणून साधारण 20 ml किनॉलफॉस 10 लिटर पाण्यामध्ये टाकून याची फवारणी करावी, जेणे की हा रोग कंट्रोलमध्ये नियंत्रणात येईल. जर याच्यावर आपल्याला काही शेंगा खाणाऱ्या अळ्या दिसून आल्यास याला आपण एक 5 ते 4 ml Coragen आणि ह्या ढगाळ वातावरण असल्यामुळे एक साप 20 ग्राम 10 लिटर पाण्यात टाकून आपण फवारणी साध्या पंपाने करावी.
अशा पद्धतीने हा जर आपण नियंत्रण केलं तर हा रोग आपला कंट्रोलमध्ये येईल, जेणेकरून की आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला मला जरूर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हा जो प्लॉट BDN 716 आहे, याला भरपूर अशा शेंगा भरगच्च लागलेल्या दिसून आलेल्या आहेत. ह्या भरपूर दिसत आहेत. याची साधारणतः उंची या ठिकाणी एक 5 फूट ते 4.5 फुटापर्यंत झालेली आहे आणि याचे जे डाळ, जे वरण आहे, हे खाण्यासाठी अतिशय रुचकार आहे. ह्या तुम्हाला शेंगा दाखवतो माझ्या. ह्या अवकाळी पावसाळ्यामुळे, पाण्यामुळे हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला जमिनीला टेकण्यास झालेला आहे. ह्या भरपूर दिसतात. हे जे लावगड आहे साधारणतः 3 बाय 1वर असून हा प्लॉट 15 ते 16 जूनला याची लावगड केलेली आहे. अशा अचूक नेम, अचूक तंत्रज्ञान केलं तर त्याच्या पाठीमागं यश निश्चित असतं आहे. या अशा पद्धतीने शेतकऱ्यांना जर उपाययोजना, नियंत्रणा जर केलं तर आपल्याला साधारणतः एकराला 18 ते 20 क्विंटल उत्पादन या तुरीच्या माध्यमामधून होईल. धन्यवाद सर.